परभणीचे आमदार राहुल पाटील आपल्यासोबत आहेत. परभणीमध्ये ज्या पद्धतीने घटना झाली, सोमनाथ सूर्यवंशी या युवकाचा पोलिसांचा मारपीटीनंतर जे आहे मृत्यू झाला. सर, काय सांगणार एकंदरीत parbhani ज्या पद्धतीने हिंसा झाली, एक आंदोलन बंदचं आंदोलन होतो, तो 3 वाजतानंतर जे आक्रमक होतो, हिंसाचार होते. सुषमा अंधारे म्हणतात की बांगलादेशचा हिंदूसाठी जे आंदोलन करण्यात आला तिथेच काहीतरी तिथले काहीतरी जे नेते होते त्यांनी निळे दुपट्टे घालून जे आहे ते तोडफोड केली असं सुषमा अंधारे यांनी म्हटलंय. नेमकं काय घटना parbhani झाली?
ही चुकीची माहिती आहे, त्यांच्याकडे ही माहिती बरोबर नाही. अशा प्रकारची काही घटना घडली नाही. हा युवक हा मनोरुग्ण युवक होता, त्याचा विलास सुद्धा चालू होता आणि त्यांनी संविधानाचा अपमान करण्याचा जे प्रयत्न केला त्यामध्ये आम्ही parbhani bandhची हाक दिली होती. शांततेच्या मार्गाने parbhani bandh सुद्धा करण्यात आली होती. पण 2 वाजल्यानंतर अचानक पोलिसांनी लाठीचार्ज सुरू केला आणि त्यामध्ये एका युवकांना ठाण्यामध्ये घेऊन जाऊन इतकी मारहाण करण्यात आली सोमनाथला की जो तिसऱ्या वर्षामध्ये LLBचं शिक्षण घेत होता, या अक्षरशः त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. पोस्टमार्टम रिपोर्ट आलेला आहे. पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये, PM रिपोर्टमध्ये क्लिअर उल्लेख करण्यात आला आहे की injury shock with multiple injuries म्हणून. त्याचा आमची मागणी एवढीच आहे की त्यामध्ये मनुष्य वधाचा म्हणजे मर्डर झालेला आहे, त्यामध्ये 302 हा गुन्हा शासनवर लागला पाहिजे. आमची स्थगनच्या माध्यमातून सभागृहावर विनंती होती की आम्हाला बोलू दिलं पाहिजे, पण या पाशवीजी यांना आज बहुमत मिळालं आहे त्या जोरावर त्यांनी आम्हाला बोलू दिलं नाही. सरकारला या सगळ्या घटनेची जाण असताना सुद्धा अशाच प्रकारची घटना बीडमध्ये सुद्धा देशमुख नावाच्या एक जे सरपंच होता, युवा सरपंच होता, वयाच्या 10 वर्षापासून काम करत होता तो समाजात, त्याला सुद्धा अशा प्रकारची मारहाण करण्यात आली आणि त्याचा त्यामध्ये सुद्धा मृत्यू झालेला आहे. म्हणजे लॉ ऑर्डर संपूर्ण कोलॅप्स झालेली आहे मराठवाड्यामध्ये, मराठवाड्यात काय महाराष्ट्रात कोलॅप्स झालेली आहे आणि यांची संपूर्ण जबाबदारी खऱ्या अर्थाने सरकारची आहे. परभणीच्या घटनेमध्ये आमची मागणी आहे की जो मृत व्यक्ती झालेला आहे, जो आमचा मुलगा आहे मृत, त्याच्या नातेवाईकांना, त्याच्या घरच्यांना 50 लाख रुपये मुआवजा मिळावा आणि एक शासकीय नोकरी त्याच्या घरच्यांच्या एखाद्या व्यक्तीला मिळावी, अशा प्रकारची आमची मागणी या स्थगनच्या माध्यमातून होती. आणि संपूर्ण चौकशी याची रिटायर्ड हायकोर्टच्या जस्टिसच्या माध्यमातून झाली पाहिजे आणि जे पोलीस अधिकारी आहेत ते फक्त सस्पेंड होता कामा नये, तर ते बडतर्फ झाले पाहिजे, त्या सेवेतून डिसमिस झाले पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
परभणीमध्ये एकंदरीत पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे. काही व्हिडिओ व्हायरल झाले, ते लोकांच्या घरची तोडफोड करताना दिसत आहे, महिलांना मारताना दिसत आहे, असे सुद्धा व्हिडिओ जे आहे परभणीत झाले. पोलिसांची भूमिका नेमकी काय? आपण या क्षेत्राचे जे आहे आमदार आहात.
कोम्बिंग ऑपरेशन जशा प्रकारचं पोलिसांनी सुरू केलं होतं त्यामध्ये एका महिलेला सुद्धा, आज ती सुद्धा ऍडमिट आहे, तिला सुद्धा म्हणजे एखाद्या महिलेला पुरुष पोलिसांनी इतकं मारलेलं आहे की त्याच्या अंगावर तुम्ही जर पाहिले तर असे ओळा उमटलेले आहेत, हात जवळपास फ्रॅक्चर झालेला आहे.
म्हणजे पोलिसांची भूमिका ही अत्याचाराची भूमिका होती. आम्ही वेळोवेळी पोलिसांना सांगत होतो की आपण शांततेच्या मार्गाने हे सगळं प्रकरण आपल्याला, या बंद आपल्याला शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे. पण अचानकपणे तशा प्रकारची लाठीचार्ज आणि त्यानंतर कोम्बिंग ऑपरेशन झाल्यामुळं संपूर्ण अशांतता परभणीमध्ये आहे आणि निश्चितच याचा जाब आम्ही शासनाला विचारू.
लाठीचार्ज झाल्यानंतर सगळं या गोष्टी झाल्या का? ज्या पद्धतीने हिंसा झाली ते लाठीचार्ज नंतर झाली का?
लाठीचार्ज नंतर कोम्बिंग ऑपरेशन झालं, त्या विद्यार्थ्याला
काही व्हिडिओ पण व्हायरल झाले की जिथे आंदोलनकारी जे आहे ते लोकांची तोडफोड करताय, नुकसान करताय.
एक ठीक आहे, ज्यांनी तोडफोड केली त्यांना पोलिसांना धरून म्हणजे त्याला अटक केली असती तर आमचं काय म्हणणं नाही, पण अटक केल्यानंतर इतकं मारहाण केलं जाते का की त्याचा मृत्यू व्हावा? पोलिसांना मारण्याचा अधिकार आहे का? संविधानाने त्यांना अधिकार दिला आहे का? लॉनं तसा अधिकार दिला आहे का? हे सुद्धा आपण त्यामध्ये चौकशी झाली पाहिजे संपूर्ण.
एकंदरीत हे होते परभणीचे आमदार राहुल पाटील, ज्यांनी parbhani घटनेवर आपलं भाष्य ठेवलं आणि जे सोमनाथ सूर्यवंशी आहे, जे मृतक आहे, या पोलिसांच्या मारपीटीमध्ये, मारहाणीमध्ये त्यांना 50 लाखाचा मुआवजा देण्याची मागणी ती आहे त्यांनी केलेली आहे. अहमद, Nagpur Samachar 24.